Undergarments मुलींना बरेच प्रश्न असतात. एखाद्या टॉपच्या आत कोणती ब्रा घालावी, कोणत्या कपड्यांच्या आत कोणत्या प्रकारची पॅन्टी घालावी याबद्दल आपण नेहमी कन्फ्युज्ड असतो. त्यामुळे मुलींकडे कोणत्या प्रकारचे Undergarments असायलाच हवे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. Number one, T shirt bra. अशी ब्रा प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे, कारण की कोणत्याही टॉपच्या आतमध्ये तुम्ही ही ब्रा घालू शकता. या ब्रामुळे बऱ्याच टॉप्समधून जी ब्रा लाईन विजिबल असते ती ब्रा लाईन दिसत नाही. या ज्या ब्रा असतात त्या रोज घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल असतात आणि यामध्ये हलकंसं पॅडिंग असतं, ज्यामुळे तुम्हाला व्यवस्थित कव्हरेजसुद्धा मिळतं. त्यामुळे रोजच्या रोज या ब्रा घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल आहेत आणि तुमच्याकडे या प्रकारच्या ब्रा असायलाच हव्यात. आता या ब्रामध्ये कलर्सबद्दल सांगायला गेलं तर तुमच्याकडे न्यूड कलरची ब्रा असायला हवी, कारण न्यूड कलरची ब्रा तुम्ही कोणत्याही कलरच्या टॉपच्या आतमध्ये घालू शकता आणि ती ब्रा अजिबातच बाहेर दिसून येणार नाही. इनफॅक्ट व्हाईट कपड्यांच्या आतमध्ये पण कधीही स्किन कलरची म्हणजेच न्यूड कलरची ब्रा घालावी, कारण की जर तुम्ही व्हाईट कलरच्या कपड्यांच्या आतमध्ये व्हाईट कलरचीच ब्रा घातली तर ती दिसून येते, पण न्यूड कलरची ब्रा दिसून येत नाही. Number two, convertible strap bra. ही जी ब्रा आहे ती बाकी ब्राच्या तुलनेत थोडीशी महाग आहे, पण नावाप्रमाणेच यामधला सगळा खेळ जो आहे तो स्ट्रॅप्सचा आहे. या प्रकारच्या ब्राच्या ज्या स्ट्रॅप्स असतात त्या तुम्ही वेगळ्या करू शकता, ज्यामुळे तुम्ही त्यांना रेझर बॅक, लो बॅक किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आउटफिट्सच्या आत इझिली घालू शकता. या प्रकारची ब्रा तुम्ही sleeveless, deep neck, low back आणि स्ट्रॅपलेस आउटफिट्सच्या आतही घालू शकता. Number three, cotton panty. तुमच्या न कळत तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या अनेक फॅशन वस्तू अवेलेबल आहेत आणि त्यापैकी एक वस्तू आहे सिंथेटिक अंडरवेअर. सिंथेटिक अंडरवेअर सतत घातल्यामुळे वजायनल एरियामध्ये अनेक प्रकारचे इन्फेक्शन्स होऊ शकतात, म्हणून दररोजच्या वापरासाठी कम्फर्टेबल अशी कॉटन पॅन्टी घालावी. एकतर यामध्ये तुम्ही दिवसभर खूप कम्फर्टेबल राहतात, त्याचसोबत कॉटन काय करतं, तुमच्या वजायनल एरियामध्ये जो घाम येतोय त्याला शोषून घेण्याचं काम करतं, ज्यामुळे इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतो. Number four, seamless panty. Seamless panty ही तुमच्याकडे असायलाच हवी, कारण बऱ्याचदा काय होतं, एखाद्या ट्राउझरमधून किंवा एखाद्या वन पीसमधून ज्या पॅन्टी लाईन्स आहेत त्या खूप विजिबल दिसतात, ज्यामुळे आपण सुद्धा अनकम्फर्टेबल होतो किंवा मग काय होतं, आपण अशा प्रकारचे ड्रेस घालणंच टाळतो. अशा वेळेस सीमलेस पॅन्टीज ज्या आहेत त्या फार उपयोगाला येतात, कारण ॲज the name suggest त्या सीमलेस असतात, ज्यामुळे पॅन्टी लाईन्स कोणत्याही ड्रेसमधून दिसत नाही आणि तुम्ही कम्फर्टेबली कोणत्याही प्रकारचे ड्रेस घालू शकता. Number five, non padded cotton bra. आता ब्रा घालणं हे बऱ्याचदा खूप अनकम्फर्टेबल होतं आणि दिवसभर ब्रामध्ये आपल्याला गुदमरल्यासारखं सुद्धा होतं. आता बाहेर जाताना आपण एकदम फिटिंगची किंवा पॅडेड ब्रा घालतो, पण घरी ब्रा घालताना तुम्ही नॉन पॅडेड आणि कॉटन ब्रा घालू शकता, कारण की या ब्रा खूप आरामदायी असतात, कम्फर्टेबल असतात. याचं जे फिट असतं ते थोडंसं लूज असतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसभर अनइझी फील होत नाही किंवा तुमचा जीव गुदमरत नाही.
त्यामुळे घरी असताना तुम्ही नॉन पॅडेड कॉटन ब्रा नक्कीच घालू शकता. Number six, sports bra. तुम्ही कोणत्याही प्रकारची फिटनेस ॲक्टिव्हिटी करत असाल किंवा वर्कआउट करत असाल तर स्पोर्ट्स ब्रा तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. कारण की काय होतं, नॉर्मल ब्रापेक्षा स्पोर्ट्स ब्रामुळे तुमच्या चेस्ट एरियाला जास्त प्रोटेक्शन मिळतं. कारण की तुम्ही जेव्हा हेवी वर्कआउट करता तेव्हा हेवी कव्हरेज असणारी ब्रा घालणं फार महत्त्वाचं असतं आणि स्पोर्ट्स ब्रा ते कव्हरेज देण्याचं काम करते. त्यामुळे कधीही कोणतीही ॲक्टिव्हिटी करताना, म्हणजे वर्कआउट करताना, सायकल चालवताना किंवा कोणतीही हेवी फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना मेक शुअर करा की तुम्ही नॉर्मल ब्रा घालत नाही आहात, त्या जागी स्पोर्ट्स ब्रा घालताय. Number seven, biker shorts. बऱ्याचदा काय होतं, आपण एखादा वन पीस घालतो किंवा साडी नेसल्यावरती सुद्धा बऱ्याचदा मांडीला मांडी घासली जाते, ज्यामुळे घर्षण होतं आणि आपल्याला खूप त्रास होतो. अशा वेळेस बायकर शॉर्ट्स फार उपयोगाला ठरतात, कारण यामुळे काय होतं, मांडीला मांडी घासली जात नाही, त्यामुळे तुमची मांड्यांवरची स्किन इरिटेट होत नाही, तिथे त्रास होत नाही. त्याचसोबत स्कर्ट किंवा वन पीसच्या आतमध्ये जेव्हा आपण लॉंग पॅन्ट घालतो किंवा बायकर शॉर्ट्स घालतो त्यावेळेस त्यात आपण जास्त कम्फर्टेबल फील करतो, त्यामुळे बायकर शॉर्ट्स तुमच्याकडे असायलाच हवेत. अशा पद्धतीने कोणत्या प्रकारचे Undergarments प्रत्येक मुलीकडे असायलाच हवेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.